नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायती निवडणुकींसाठी प्रचाराचा हंगाम गाजत आहे. यंदाच्या निवडणुकीसाठी निवडणूक आयोगानं प्रचाराची वेळ वाढवली आहे. याआधी प्रचार 30 नोव्हेंबर सायंकाळी 5 वाजेपर्यंत मर्यादित होता, परंतु आता उमेदवारांना 1 डिसेंबर 2025 रोजी रात्री 10 वाजेपर्यंत प्रचार करण्याची परवानगी देण्यात आली आहे. याबाबत निवडणूक आयोगाचे अधिकारी जगदीश मोरे म्हणाले की नगरपालिका व नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान 2 डिसेंबर रोजी होईल आणि जाहीर प्रचाराची मुदत महाराष्ट्र नगरपरिषद नगरपंचायत व औद्योगिक नगरी अधिनियम 1965 नुसार 1 डिसेंबर रात्री 10 वाजेपर्यंत असेल. सुप्रीम कोर्टानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडू नये असा स्पष्ट आदेश दिल्यानंतर राज्य निवडणूक आयोग सक्रिय झाला आहे. ज्या ठिकाणी आरक्षणाचे प्रमाण 50%पेक्षा जास्त झाले आहे त्या ठिकाणी पुन्हा आरक्षण सोडत काढण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. निवडणुका थांबवण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिल्यामुळे सध्या सुरू असलेली नगरपालिका निवडणूक प्रक्रिया सुरूच राहणार आहे. मात्र ज्या प्रभागांमध्ये ओबीसी आरक्षण मर्यादा ओलांडली आहे त्यांचे निकाल कोर्टाच्या अंतिम निर्णयावर अवलंबून असतील. सुधारित आरक्षण प्रक्रिया पूर्ण करण्यास 15 दिवस लागण्याची शक्यता असून डिसेंबर महिन्यात निवडणुका घेण्याचे प्रयत्न सुरूच राहतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 18 जानेवारी रोजी नाशिकसाठी भाजप नेते गिरीश महाजन यांची पालकमंत्री म्हणून नियुक्ती जाहीर केली होती. मात्र शिंदे गटाच्या विरोधामुळे ही घोषणा फक्त एका दिवसात स्थगित करण्यात आली. त्यामुळे महायुतीत नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही कायम आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी यावरून सरकारवर निशाणा साधला आहे. याचबरोबर नाशिकमध्ये 2027 मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी तपोवन परिसरात साधू महंतांसाठी 1150 एकरावर साधू सामग्री उभारण्याची योजना आहे. यासाठी 1800 झाडांची कत्तल होणार आहे, ज्यामुळे नागरिक आणि पर्यावरणप्रेमींनी नाराजी व्यक्त केली आहे. फलटणमध्ये झालेल्या कार्यक्रमात रामराजे नाईक निंबाळकर यांनी स्पष्ट केलं की मी महायुतीत आहे आणि त्याबाबत कोणतीही शंका ठेवू नका. त्यांनी सांगितले की ते कोणत्याही पक्षाशी वैर ठेवत नाहीत, मात्र जिल्ह्यात काही व्यक्ती त्यांना न पटणाऱ्या आहेत. रामराजे म्हणाले की त्यांनी 4-5 मुख्यमंत्र्यांसोबत काम केलं आहे, पण Eknath Shinde यांच्यासारखा मुख्यमंत्री मी पाहिलेला नाही. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी असल्याचं नमूद करत त्यांच्या आशीर्वादाने काम होत असल्याचं सांगितलं. कृष्णा खोरे प्रकल्पाचे यश बाळासाहेब ठाकरे आणि मनोहर जोशी यांच्यामुळेच असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं.
महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य युतीवर टीका केली. अजून निवडणुका जाहीर व्हायच्या असून तिकीट वाटप व कार्यकर्त्यांचा रोष यासारख्या अनेक प्रक्रिया बाकी असल्याचं त्यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे यांचे तब्बल 75 विद्यमान नगरसेवक शिंदे गटात गेल्याने उद्धव ठाकरे समोर उमेदवार शोधण्याचं आव्हान असल्याचा टोला पाटील यांनी लगावला. त्यांनी प्रश्न उपस्थित केला की दोन्ही भाऊ एकत्र आले तरी निवडणुका जिंकतील का हे अद्याप स्पष्ट नाही. एसी लोकलमध्ये बनावट सीझन पास वापरून प्रवास करणाऱ्या एका हाय प्रोफाईल इंजिनियर दाम्पत्याला कल्याण लोहमार्ग पोलिसांनी अटक केली आहे. पतीने AI तंत्रज्ञानाचा वापर करून पास बनवल्याचं समोर आलं. सतर्क TC विशाल नवले यांनी बनावट पासाची शंका घेतल्यावर दाम्पत्याची चौकशी करण्यात आली आणि फसवणूक उघड झाली. तक्रारीनंतर आरोपी ओंकार शर्मा आणि गुडिया ओंकार शर्मा यांच्यावर फसवणूक तसेच बनावट दस्तऐवज तयार करण्याचा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्यात आली. दरम्यान कल्याण लोहमार्ग पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून हे AI आधारित रॅकेट आणखी मोठे आहे का, तसेच या दाम्पत्याने इतरांसाठी असे बनावट पास तयार केले आहेत का याचा शोध घेतला जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाशिममध्ये आयोजित कार्यक्रमात लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी घोषणा केली आहे. विरोधकांच्या योजना बंद होणार या आरोपांना उत्तर देताना फडणवीस म्हणाले की एक वर्ष पूर्ण झाल्यानंतरही जोपर्यंत ते मुख्यमंत्री आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना सुरू राहणार. त्यांनी हे सांगितलं, आता लाडक्या बहिणी फक्त लाडक्या राहणार नाही तर त्या लखपती दिदी बनणार आहेत. आतापर्यंत 50 लाख लखपती दिदी तयार करण्यात आल्या असून आणखी 50 लाख लखपती दिदी तयार करण्याचं उद्दिष्ट आहे, अशी घोषणा यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. मुंबईतील एल्फिन्स्टन ब्रिजच्या पाडकामासाठी मध्य रेल्वेवर सलग 18 तासांचा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. या मेगा ब्लॉकसह आणखी 7 छोटे छोटे ब्लॉक घेतले जातील. ब्रिटिशकालीन एल्फिन्स्टन पुलावरील रेल्वे मार्गेवरील लोखंडी सांगाडा हटवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. या काळात लोकल ट्रेन तसेच लांब पल्ल्यांच्या मेल एक्सप्रेस गाड्यांच्या वेळापत्रकावर परिणाम होऊ शकतो. वरळी शिवडी उन्नत मार्गासाठी सुरू असलेल्या कामांमध्ये 125 वर्ष जुना एल्फिन्स्टन पूल पाडण्याचं काम महत्त्वाचं आहे. पुलाचा पूर्व व पश्चिम भाग जमीनदोस्त झाला आहे. मात्र लोखंडी सांगाडा हटवण्याचं काम महिनाभरापासून थांबवलं होतं. आता सलग 18 तासांचा मेगा ब्लॉक यासाठी घेतला जात आहे. या ब्लॉकचा परिणाम लोकल रेल्वेसह लांब पल्ल्यांच्या गाड्यांवर देखील होऊ शकतो. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून डिसेंबर महिन्यात रेपो रेटमध्ये 0.25 बेसिक पॉईंटची कपात केली जाण्याची शक्यता आहे. येत्या 5 डिसेंबरला रेपो रेट 5.25% होईल असा अंदाज अर्थतज्ज्ञांनी वर्तवला असून हाच रेपो रेट 2026मध्ये कायम राहू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. अन्नधान्याच्या दरातील कपात आणि GSTचे दर कमी केल्यानं भारतातील ग्राहक महागाईचा निर्देशांक ऑक्टोबरमध्ये 0.25% नोंदवण्यात आला आहे. दुसरीकडे डॉलरच्या तुलनेत रुपयाचं मूल्य 89.49 रुपयावर पोहोचलं आहे.
दक्षिण आफ्रिकेविरुद्ध कसोटी मालिका संपल्यानंतर आता भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात वन डे आणि T20 मालिका 30 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात 3 सामन्यांची वन डे मालिका असेल, तर 5 सामन्यांची T20 मालिका खेळवण्यात येईल. शुभम गिलला दुखापत झाल्यामुळे KL Rahul team इंडियाच्या वन डे संघाचं नेतृत्व सांभाळेल. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.